नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
चला सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे कांद्याची पात. कांद्याची पात म्हटलं ना की त्याचा थोडासा वास उग्र असतो, लगेच नाकं मुरडली जातात नको नको म्हणून. पण आज जरा साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी बघूया की जेणेकरून ही पा पातीची जी भाजी आहे ही सगळ्यांना आवडेल. चला बघूया अगदी सोप्या पद्धतीने कांद्याच्या पातीची भाजी कशी करायची ते. चला आज आता आपण कांद्याच्या पातीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. कांद्याची पात म्हटलं की त्याचा थोडासा वास उग्र असतो, बऱ्याच लोकांना ही भाजी आवडत नाही, पण आपण जरा वेगळ्या पद्धतीने केली तर सगळेजण आवडीने खातील. अशी भाजी कशी करायची ते तुम्हाला सांगते. कढईमध्ये साधारणतः तेलातल्या दोन ते तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. आता मोहरी घालूया, नंतर थोडेसे जिरे. एकदम सोपी पद्धत आहे आणि चविष्ट होते भाजी. कांद्याची पात स्वच्छ चिरून धुवून अगदी छान कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतली, बारीक चिरून घेतलेली आहे. कांद्याच्या पातीवरचे जे कांदे असतात ते थोडेसे मोठे असले तशी पात जर आपण घेतली तर ते कांदे सुद्धा खूप छान आणि चवदार लागतात. याच्यात मी थोडासा हिंग घालते, हळद. आता हिंग आणि हळद घातल्यानंतर मी मिक्सरमध्ये मिरची आणि लसूण याचं वाटण करून घेतलेलं आहे. लसूण मी ठेचून नाही घेतला, मिरची आणि लसूण याचं वाटण करून घेतलं जाडसर. आता हे आपण या फोडणीमध्ये घालूया. हे बघा, शक्यतो लाल तिखटाच्या ऐवजी कोरड्या भाजीला आलं आलं आणि मिरची सॉरी लसूण आणि मिरची याचं जर वाटण घातलं तर ते जास्त चवदार वाटतं लागतं. आता ही जी कोवळी अशी छान हिरवीगार कांद्याची पात मला बाजारामध्ये मिळाली, कांदे आणि खालची हिरवी पात मी एकत्र चिरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही भाजी घालूया. हे बघा, त्याच्यावरचे कांदे आणि पात एकत्र चिरले, कांदे वेगळे मी चिरलेले नाहीयेत. आणि काही काही वेळेस बघा बाजारामध्ये नुसती खालची पात असते, त्याला कांदे नसतात आणि तसेच जुड्या आपण बांधून ठेवलेल्या असतात. तशा जुड्या जरी तुम्ही आणल्यात तरी सुद्धा घरचे कांदे जे असतात आपले रेग्युलर, ते दोन तीन कांदे त्याच्यामध्ये चिरून टाकले तरी सुद्धा चालतं. आता ही भाजी छान हलवून घेऊया. आणि ही भाजी शिजायला काहीच वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते आणि चविष्ट लागते. शक्यतो भाकरी बरोबर खूप सुंदर लागते ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा.
आता आपण याला मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालते. अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप छान लागते अशी भाजी. जा भाकरी असेल ना, पातळ अशा भाकरी करायच्या आणि त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी, बाजरीची किंवा नागलीची भाकरी जरी असेल, कुठल्याही प्रकारच्या भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. नक्की करून बघा. शक्यतो लहान मुलांना कांद्याची पात, पण बऱ्याच मोठ्या माणसांना सुद्धा कांद्याची पात आवडत नाही, कारण त्याचा वास थोडा उग्र असतो म्हणून. पण अशा पद्धतीने जर भाजी केली तर ती चवदार लागते. तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, आता ही भाजी एका वाफेमध्ये शिजते. आपण याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण मी याच्यावर टाकते. एक ते दोन वाफ याला आल्या की ही भाजी लगेच शिजली जाते. आणि भाजी शिजल्यानंतर आपल्याला थोडंसं दाण्याचं कूट याला घालायचं आहे आणि मग बोलते तुमच्याशी. हे बघा, आता भाजीला वाफ आलेली आहे आणि भाजी शिजली आहे. आपण हे झाकण काढून घेऊया. तुम्ही बघितलं, जेव्हा भाजी मी शिजायला टाकली तेव्हा खूप जास्त होती आणि शिजल्यानंतर ही भाजी अगदी थोडी होते, कारण एकदम कोवळी अशी कांद्याची पात होती. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दाण्याचं कूट घालायचंय, अगदी थोडं, आणि भाजी हलवून घ्यायची, छान हलवायची भाजी. खूप जास्त दाण्याचं कूट घातलेलं मला आवडत नाही, कारण मला जळजळ होते, त्रास होतो मला दाण्याचं काही खाल्लं की, त्याच्यामुळे थोडंसं नावाला मी कूट घातलेलं आहे. हे कूट घातल्यानंतर एकच वाफ काढायची की आपली भाजी लगेच तयार होते. ह्या भाजीला कोथिंबीर वगैरे काहीही घालायचं नाही. तुम्ही लसूण आणि मिरची जर घातली तर लाल तिखट नाही घालायचं, आणि लाल तिखट जर याला घातलं तर मग लसूण मिरची नाही घालायची, एवढं फक्त लक्षात असू द्या. आता या भाजीला एक वाफ काढून घेऊया की आपली भाजी तयार होईल. चला आता मी झाकण याच्यावरचं काढते. आपली भाजी तयार आहे. हे बघा, आणि तुम्हाला जर वाटत असेल याला थोडंसं पाणी सुटतं, हे बघा इथे पाणी थोडंसं सुटतं, तर पाच मिनिटं झाकण न ठेवता अशीच भाजी छान पाच मिनिटं बारीक गॅसवरती ठेवायची की हे जे मॉइश्चर आहे या भाजीमधलं हे निघून जातं आणि भाजी कोरडी होते. ही टीप लक्षात ठेवा. हे बघा भाजी तयार आहे, खूप छान झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. आता कांद्याची भाजी, कांद्याच्या पातीची जी भाजी आहे ती ह्या पद्धतीने नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि थोडंसं जर असं पाणी राहिलेलं वाटत असेल तुम्हाला तर मग अशीच भाजी वाफ आल्यानंतर पाच ते सात मिनिटांसाठी नुसती गॅसवर ठेवायची अशी पसरवून, की त्यातलं पाणी निघून जातं, वाफेद्वारे मॉइश्चर निघून जातं आणि भाजी छान कोरडी होते. तर चला, नक्की ही रेसिपी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत ही भाजी नक्की करून करून बघा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.